नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की खायलाही काहीतरी चटपटीत लागतं आणि प्यायलाही काहीतरी मस्त थंडगार हे सर्वांनाच लागतं. तर मग आपण आईस्क्रीम, सरबत, ज्यूस, फालुदा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मिल्कशेकही उन्हाळ्यात बनवत असतो. तर आज आपल्याला असंच अर्धा लिटर दुधामध्ये दूध जास्त न आटवता मस्त असा दाटसर खरबुजा मिल्कशेक बनवायचा आहे. तर चला पाहूया हा मिल्कशेक कसा बनवायचा ते. तर हे जे आहे ना अर्धा लिटर दूध आहे. आता अर्धा लिटर दुधाचं आपल्याला मिल्कशेक बनवायचं आहे. आता दूध न आटवता दाटसर असं दूध बनवण्यासाठी काय करायचं आहे, तर मी घेतलेली आहे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता हे दोन चमचे आपण कस्टर्ड पावडर घेऊया. दोन चमचे कस्टर्ड पावडर अर्धा लिटर दुधाला बरोबर एकदम परफेक्ट प्रमाण होतं आणि दूधही छान दाटसर होतं. तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे, गरम दूध अजिबात ओतायचं नाही, कारण गरम दूध जर ओतलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. हे थंड झालेलं आहे. तर क जेव्हा आपण मिल्कशेक बनवतो ना तर ही प्रोसेस सर्वात अगोदर करून घ्यायची, कारण आपल्याला हे थोडंसं दाटसर बनवून हे पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवावं लागतं, म्हणून सगळ्यात अगोदर ही प्रोसेस करून घ्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की हे बघा त्याच्यात म्हणजे ओतलेलं आहे दुधामध्ये. आता हे आपल्याला आटवण्यासाठी ठेवायचे आणि अगदी जास्त वेळ लागत नाही, फक्त पाच मिनिटं आपल्याला हे गरम करायचं आहे. कस्टर्ड पावडरमुळे काय होतं की पटकन याला दाटसरपणा येतो आणि हे जेव्हा गरम होतं ना चमच्याने नेहमीमध्ये हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही काय नाही. आणि पाहू शकतो अगदी पाच मिनिटामध्ये हे छान असं दाटसर होतं. तर हे बघा मस्त असं दाटसर झालेलं आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि आता हे थंड होण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये दोन तीन तास ठेवायचं आहे, किंवा तुम्ही पटकन थंड होण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये सुद्धा ओतू शकता. पटकन थंड झालं की मग तुम्ही पुन्हा पातेल्यात ओतून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे काय होईल की जास्त वेळ जाणार नाही. तरी बघा छान असा दाटसरपणा आलेला आहे. थंड झालं की अजून हे घट्ट होईल. तर चला आता हे आपण ते एक खरबुजा घेतलेला आहे. तर आता याला आपण काय करूया, कट करून घेऊया. आता बाजारामध्ये बघा कलिंगड, ग्रेप्स आणि खरबुजा मिळतात आणि मस्त स्वस्त पण आहेत आणि आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळं वापरण्याच्या अशा पद्धतीने मिल्कशेकसुद्धा बनवू शकता. तर हे बघा आता अगोदर यामधल्या बिया ज्या आहेत ना खरबुजाच्या ह्या काढून घेऊया. आणि आपल्याला हे फक्त अर्धच लागणार आहे, जास्त लागणार नाही आहे. अर्धा लिटर दुधाला अर्धाच खरबुजा पुरेसा होतो आणि एकदम छान टेस्टी होतो. तर आता आपल्याला काय करायचं, हे कट करून घेऊया आणि जो मधला गर आहे ना खरबुजाचा तो काढून घेऊया. हे बघ सुरीच्या सहाय्याने हा मधला गर बारीक बारीक काप करून घेऊया आणि एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदा फिरवून घेऊया, म्हणजे याचा छान ज्यूससारखं तयार होईल आणि एकदम असं गाढा त्याचा ज्यूस जो आहे ना तो आपल्याला मिळेल, कारण आपल्याला हे ना मिल्कशेकमध्ये वापरायचं आहे. हे बघा असे कट करून घेऊया. तर अर्धा आपण इथे घेतलेला आहे. तर हे मिक्सरमध्ये मी एकदा फिरवून घेते किंवा तुम्ही ज्यूसरमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर हे बघा छान असा दाटसर झालेला आहे. तर हे आपलं तयार आहे. तर चला आता आपण मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहूया. तर एकदम साधं सोपं आहे. तर दूध पण पूर्णपणे मी बघा थंड करून घेतले. थंड झालं की अजून ते काय होतं की दाटसर होतं. पाहू शकता जास्त आटवायची गरज नाही, कारण घरात जेव्हा जास्त माणसं असतात आणि जास्त प्रमाणात आपण जेव्हा मिल्कशेक बनवतो ना तर तेव्हा तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता किंवा कस्टर्ड पावडर तर वापरले का छान असं दाटसर हे दूध तयार झालेलं आहे. आणि बघा ते थोडंसं खरबुजा जो होता तो मी कट करून घेतलेला आहे बारीक बारीक पीसमध्ये आणि थोडेसे काजू बदामचे काप घेतलेले आहे. आणि हे आपण जे मिक्सरला अर्धा खरबुजा बारीक करून घेतलं तर ते तर पाहू शकता. तर सगळ्यात अगोदर काय करायचं की खाली आपण हे जे कट करून घेतलेले जे पीस आहे खरबुजाचे ते टाकायचे आहे आणि याच्यावरती मग आपण टाकणार आहे जे आपण मिल्क बनवून घेतलेलं आहे. बघा दाटसर पाहू शकता किती छान आणि मस्त दाटसर झालेला आहे. तर आता आपण दोन्ही याच्यामध्ये आपण ग्लासमध्ये टाकून घेऊया आणि मस्त थंडगार असेल ना मस्त खायला छान लागतं. आणि शक्यतो थंडगारच खा किंवा तुमचं जास्त थंड नाही झालं तुम्ही इथे आईससुद्धा वरून टाकू शकता. आता हे आपण बघा मिक्सरमध्ये अर्धा खरबुजा बारीक करून घेतलं होतं आणि ते पण मस्त असं दाटसर आहे. कारण असं बारीक करून घेतलं की काय होतं की त्याचा जो फ्लेवर आहे ना की त्या मिल्कशेकला बसतो, त्यामुळे काही कट करून घ्यायचा आणि काही असं ज्यूस करून घ्यायचा जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे तो मिल्कशेकला आला पाहिजे. तर चला आता अजून थोडंसं मी हे मिल्क टाकते वरतून आणि एकदम छान झालेलं आहे, पाहू शकता. अगदी पाहून तुमच्यासुद्धा इच्छा होईल की एकदा नक्की ट्राय करून पाहा. आणि कट केलेले थोडेसे खरबुजे आहे ते सुद्धा मी वरतून टाकते, कारण थोडेसे कट केले जे आहेत ना ते खायला छान लागतं. जेव्हा आपण तो मिल्कशेक खातो तेव्हा दाताखाली आलं की खायलाही खूप छान लागतं. आणि ते हे कट केलेले तुम्ही काजू बदाम पिस्ता कोणतेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता, वरून सजवण्यासाठी टाकू शकता. तर हे बघा मस्त असा आपला हा मिल्कशेक आहे खरबुजा तर झालेला आहे. तर हे बघा फालुदा तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्लेला असेल. तर आता मार्केटमध्ये खरबुजे भेटते किंवा कलिंगड भेटते, तर तुम्ही दोन्ही कोणतेही एक प्रकारचे फळ वापरून अशा पद्धतीने मिल्कशेक बनवू शकता. तर आज आपण मस्त असा खरबुजा मिल्कशेक बनवलेला आहे आणि घरच्या घरी पाहू शकता कमीत कमी साहित्यात तुम्ही बनवू शकता. आणि उन्हाळा आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की पाहुण्यांची सुद्धा ये जा चालू असते, मुलांना सुद्धा काहीतरी वेगळं हवं असतं. तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून पा पाहू शकता किती छान दाटसर झालेला आहे. तर माझ्याकडे सब्जा नव्हता, तुमच्याकडे जर सब्जा असेल तर तो पाच मिनिटं पाण्यात भिजवा, तो सुद्धा तुम्ही या मिल्कशेकमध्ये बनवू शकता. बाहेर जर तुम्ही गेला तर एक मिल्कशेक तुम्ही सत्तर ते ऐंशी रुपयाला भेटतो. तर बघा शंभर रुपयाच्या आतमध्ये तुम्ही भरपूर असा हा मिल्कशेक घरीच बनवू शकता. आणि घरी बनवलेल्या मिल्कशेकची चव ही अतिशय सुंदर येते आणि आपण बनवलेला असतो त्यामुळे आपलाही आनंद अजूनच छान होतो. तर पाहू शकता मस्त असा हा दाटसर थंडगार असा मिल्कशेक खरबुजा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कसा झालेला आहे. धन्यवाद.